आज आपण इथं उभा आहोत. हे ठिकाण आहे कमला नेहरू नगर धोबीघाट. या परिसरात असंख्य असे खड्डे आहेत जे तुम्हाला बघताच त्यांनी जे अधिकारी आहेत महानगरपालिकेचे तसेच काही पुढारी आहेत त्यांना तुमच्या तोंडातून चांगले शब्द निघतील. चांगले शब्द म्हणजे तुम्ही समजलं असेल कुठल्या पर प्रकारचे. आज हे आपले रिक्षावाले आहेत, त्यांना त्या खड्ड्यातून जाताना काय काय त्रास होतो आपण त्यांच्याच तोंडून ऐकूया. आपण सांगा बरं.
आज अ, धोबीघाट ते मच्छी मार्केट हा महामार्ग आपला बदलापूर अंबरला निघतो. हा एकदम निकृष्ट दर्जाचा झालेला आहे रस्ता, गाडी चालू शकत नाही.
खराब झालेला.
एक अ, ते दीड महिना झाला हा रस्ता खराब आहे. तिथं महानगरपालिकेला सुद्धा वेळ नाही आहे रस्ता बनवायला. आयुक्त दोन वेळा इथं येऊन गेले रस्त्याने. या रोड
या रस्त्यावर आमदार खासदार रोज जातात, दहा चक्रा होतात त्यांच्या.
इथं आमदार खासदार रोज या रोडने जातात.
अं, आमदार खासदार नगरसेवक सगळे लीडर लोक सगळे जातात.
आयुक्त मॅडम सुद्धा दोन वेळा ह्या रस्त्याने मच्छी मार्केट पर्यंत आलेले. त्यांना काही दिसत नाही का रस्ता खराब झालाय? हा कुठपर्यंत रिक्षा चालकांनी हा त्रास सहन करायचा आहे? हा महानगरपालिकेला एवढा टॅक्स जमा होतो, काय करतात हे अधिकारी लोक?
त्यांना फक्त हातगाड्या वगैरे उचलायचे तेच कामं राहिलेत आता. फक्त रस्ते बिस्ते दिले सोडून महानगरपालिकाने.
आयुक्त खड्ड्याजवळ लक्षच देत नाही.
मोठे आयुक्त वगैरे सर्व या रस्त्याने, आमदार खासदार रोज या रस्त्याने ये जा करतात, पण त्यांना रस्ते खड्डे दिसत नाही.
दो पंधरा दिवसात दोन चकरा झाल्या.
रो बराबर टॅक्स आमचा बराबर गाड्यांचा एक एक जरी इन्शुरन्स वगैरे कमी असला तर लगेच दहा दहा हजाराच्या पावत्या द्यायला लागल्या ते लोक आता. हा रस्ते दिसत नाही का त्यांना? बराबर रोड टॅक्स वगैरे बराबर घेतात ते टाइम टू टाइम. हा रस्ते त्रास म्हणजे आमचे आम्ही आजारी
तुम्हाला काही त्रास होतो का गाडी चालवताना?
कमरडे गेले आमचे.
पडलोय आता पूर्ण. गाड्यांची एवढं मेंटेनन्स निघतो आणि गाड्याचं मेंटेनन्स करायचा पण टाइम नाहीये.
मेंटेनन्सचा खर्च कोण काढणार? मेंटेनन्स देणार का आवश्यक आम्हाला?
हा एवढा पैसा
तुमचं काय म्हणणं आहे?
माझं पूर्ण कमर बेंड झाले.
तीन तीन चार चार नगर हा घर पॅक मारा.
रोज पेन किलरची गोळी घ्यायला लागते झोपताना, त्याशिवाय झोप लागतच नाही.
गाडीचा मेंटेनन्स निघतो.
गाडीचा मेंटेनन्स तर विचारू नका.
गाडीचं गाडीचे कामं निघतात दुनियाभरचे.
बोला, तुमचं काय?
आमचं काय स्टेअरिंग तुटली की पाच हजार खर्च केलाय मी.
बस काय नाही, आमच्या हेच या समस्या आमच्या लवकरात लवकर पूर्ण कराव्यात ही नम्र विनंती आमची.
गाड्या पलटी, जोपर्यंत गाडी पलटी वगैरे होत नाही, कोण माणूस मरत नाही, तोपर्यंत महानगरपालिकेला जाग येणार नाही.
तोपर्यंत तुम्ही दुर्लक्ष करणार का?
माहिती ऍक्सिडेंट मोठा झाला पाहिजे ना, महानगरपालिका तेव्हा शुद्धीवर येईल, त्याशिवाय येणार.
नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी आपला Yogiraj Deshmukh. आज आपल्याला सांगू इच्छितो की हे जो परिसर आहे कमला नेहरू नगर धोबीघाट, या परिसर जो आहे या परिसरात वर्षभरात कमीत कमी लाखो रुपये खर्च फक्त या खड्ड्यांवर केले जातात. इतका निर्लज्जपणा उल्हासनगर महानगरपालिकेने धरला आहे. त्यांनी पूर्ण लाज सोडून दिली आहे, त्यांनी पूर्ण लाज सोडून दिली आहे. काय त्यांना बोलायचं? आज तुम्हाला मी सांगू इच्छितो की ह्यो जो मुख्य रस्ता आहे धोबीघाट ते खेमानी, आज या रस्त्याने शेकडो गाड्या जातात रोज. आयुक्त, अधिकारी, सगळे उपायुक्त ह्याच रस्त्याने करतात. फक्त एक एकच ध्येय, कसं तरी खड्डे पाडायचे आणि उल्हासनगर महानगरपालिका रिकामी करायची. अरे तुम्हाला लाजा वाटल्या पण काहीतरी थोडी तरी लाज वाटली पाहिजे. आपण काय करतोय, कुणाची लुटमारी करतोय, कशा प्रकारे करतोय. आज हे तुम्ही बघताय गोरगरीब एवढे रिक्षावाले उभा आहेत, आज हे रिक्षावाले का उभे आहेत? यांना काय पोट पाणी नाही, पण यांनी जे यांचं जे साधन आहे रिक्षा, त्या रिक्षाचा आज खुळखुळा होतोय, त्या रिक्षाचा खुळखुळा होतोय या रस्त्याहून. पण पोलीस प्रशासन, महानगरपालिका यांचं दुर्लक्ष आहे. फक्त यांच्या रिक्षात चार्जशीट भरले, त्याचं काय कमी काय नाही कमी, धडाधड लूटमारी चालू आहे. पण ह्यो जो रोड आहे, पण ह्या रोड कसा बनन काय बनन, यांची यांना थोडीसुद्धा लाज नाही. अरे काय करताय तुम्ही, कुठं खावा किती खावा याचं तरी भान ठेवा. आज करोडो रुपयाची तुम्ही लूटमारी करताय या रस्त्यावर, कुणाच्या जीवावर करताय? आमच्या जीवावर, या वाहनांच्या जीवावर. आम्ही टॅक्स भरतो महानगरपालिकेचा आणि तुम्ही निर्लज्जासारखे फक्त लूटमारी चालू केली आहे. कुठं फेडणार तुम्ही हे? आज माननीय आयुक्त मॅडम जे आलेत नवीन, आम्हाला वाटलेलं काहीतरी नवीन दिशा काहीतरी, पण जेव्हापासून ते आलेत तेव्हापासून शहरात तर खड्डेच खड्डे झालेत. खड्डे भरायसाठी आलेत का खड्डे पाडायसाठी आलेत तेच आम्हाला काही कळत नाही.
आता गाड्या उचलायला आलेत महानगरपालिकेमध्ये.
आज तुम्ही बघू शकता ह्यो जो खड्डा आहे, हे पाणी बघा तुम्ही किती पाणी जातंय वाया, लाखो लिटर पाणी वाया जातंय. आज लोकांना कुठे कुठे पाणी प्यायला नाही, पण ह्या नालायका लोकांमुळं आज या या खड्ड्यांवर शेकडो असे खड्डे पडलेत आणि याला सर्वस्वी जबाबदार पाणी पुरवठा विभाग आहे. त्या नालायकांनी तर लाजच सोडली आहे. फक्त पाण्याची बिलं काढायची, मीटर लाव, हे लाव, ते लाव. कुठं तुम्ही हे पाप फेडणार? तुम्ही बघू शकता किती आज लाखो लिटर पाणी वाया जातंय. बघा पाणी, हे प्यायचं पाणी प्यायचं, ह्या हरामखोरांना लाजा वाटले बाहेर. शेकडो रुपयाचा तुम्ही फंड पास करताय, रोज वॉटर सप्लायचा फंड पास करताय, तुम्ही बघायला येत नाही की तिथं पाईपलाईन टाकली का नाही टाकली. फक्त घ्यायचं, बिलं पास करायची आणि आपल्या घालून घ्यायचे दोन टक्के तीन टक्के, हाच त्यांचा धंदा आहे. पुढे अजून दाखवतो या, हे तुम्ही पाणी बघत असाल, हे जे पाणी किती खाली चाललंय बघा, हे बघा पाणी, आज शेकडो लिटर पाणी खाली चाललंय. पण या नालायक लोकांना काय लाजा नाहीत. आज इथे एवढे खड्डे पडलेत, काय करणार तुम्ही? बघत राहा खड्डे. आम्ही तुम्हाला निवडून दिले, काय करून दिले, तुम्ही आमचे अधिकारी आहात, शहर तुम्हाला जपाय पाहिजे, पण तुम्ही तर शहराची पूर्ण मारायला लागलात, ते पण अशी तशी नाही मारायला लागलात, या गोरगरीब लोकांच्या टॅक्स वसूल करायला लागलात. कोण रिक्षाचा करतंय, कोण काय करतंय, थोडी तरी लाज ठेवा. आणि माझी नम्रतेची विनंती आहे माननीय आयुक्त साहेबांना, तसेच जे सिटी इंजिनियर आहेत त्यांना सुद्धा, आणि विशेष करून वाहतूक विभागांना, आधी वाहतूक विभागांनी हे करायला पाहिजे की बाबा पहिले रोड बनवा, तर आम्ही रिक्षावाल्यांकडून गाडीवाल्यांकडून टॅक्स वसूल करू, जे काय त्यांची चुकीचं आहे त्यांच्याकडून वसूल करू. पण ते पण बेचारे हे झालेत बेहाल, उलट ते सांगतात आमच्या हातात काहीच नाही, महानगरपालिका आम्हाला काय करून देत नाही, आमचं फक्त एकच काम आहे, तुमच्या मुंड्या मुरगळायच्या आणि तुमच्याकडून पैसे वसूल करायचे. तरी माझी सर्वांना नम्र विनंती, लवकरात लवकर या खड्ड्यांचं निवारण करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.